नमस्कार मंडळी तर होळी म्हटलं की आपल्या तोंडात शब्द येतो तो, तो म्हणजे पुरणाची पोळी तर जवळजवळ सर्वच ठिकाणी होळीला पुरणाची पोळी ही बनवलीच जाते नैवेद्य दाखवायला म्हणा किंवा घरातल्या सर्व व्यक्तींना खायला म्हणा पोळी ही केलीच जाते तर आज मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूरणाची अगदी मऊ लुसलुसित कापसासारखी पुरणपोळी कशी बनवायची त्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी शेअर केला आहे त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा तर त्यासाठी मी इथे एका पातेल्यात दीड वाटी चण्याची डाळ टाकलेली आहे ही डाळ आधी निवडून घ्यायची स्वच्छ आणि त्यानंतर तीन ते -ती चार पाण्याने धुवून घ्यायची आहे जेणेकरून डाळीला लावलेली पावडर वगैरे जी असते ती व्यवस्थित निघून जाईल तर इथे मी तीन ते -ती चार पाण्याने चण्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे त्यानंतर कुकरमध्ये मी दोन ग्लास पाणी टाकते आणि गॅसची फ्लेम ही मेडियम ठेवलेली आहे पाणी व्यवस्थित गरम होतं तोपर्यंत आपण जी धुतलेली डाळ आहे ती एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे जेणेकरून थोडेफार जे खडे वगैरे असतील ते निघून जातात अशा पद्धतीने पाण्यातून डाळ काढल्याने आणि आता ही स्वच्छ धुतलेली डाळ कुकरमधल्या पाण्यात टाकायची आहे दीड वाटी चण्याच्या डाळीसाठी दोन ग्लास पाणी अगदी बरोबर होतं खूप पाणीही नाही टाकायचं कारण मग जेव्हा पुरणची डाळ शिजते तेव्हा कुकरच्या बाहेर पाणी येतं तर त्यामध्ये मी एक चमचा तेल टाकलेला आहे तेलामुळे डाळ अगदी पटकन शिजते दोन शिट्ट्या केल्या तरी डाळ छान शिजते मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता दोन शिट्ट्या करून घ्यायच्या गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे कुकरला आपोआप गार होऊ द्यायचं त्यानंतरच उघडायचं आहे तर इथे तुम्ही बघू शकता दोन शिट्ट्यांनंतर मी कुकर उघडून डाळ चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे अगदी छान शिजलेली आहे दोन शिट्ट्यांमध्ये आता पाणी निथळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि हे पाणी आपल्याला सार बनवण्यासाठी वापरायचं आहे डाळ व्यवस्थित निथळली की ती कुकरमध्ये टाकायची आहे तुम्ही कढईमध्येही टाकू शकता तर त्या डाळीत मी आता दीड वाटी गूळ टाकते तर एक वाटी बारीक केलेला गूळ टाकलेला आहे आणि अर्धी वाटी गुळाची पावडर टाकते तुम्ही जर कमी गोड खात असाल तर थोडंसं गुळाचं प्रमाण कमी करू शकतात पण पुरणपोळी अर्थातच जरा गोडच छान लागते म्हणून दीड वाटी चण्याची डाळ तर दीड वाटी गूळ अगदी परफेक्ट प्रमाण आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं शिजवून घ्यायचं जेणेकरून डाळ थोडी घट्ट होईल पुरण पातळ होणार नाही मग आणि हे तयार आता मिश्रण मिक्सरच्या भांड्यात थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे पाण्याचा वापर नाही करायचा आणि त्यानंतर इथे मी पुरण जाळायची चाळणी घेतलेली आहे मिक्सरमध्ये जे पुरण बारीक केलेलं आहे ते या चाळणीने आता चाळून घेते तुमच्याकडे जर चाळणी नसेल तर तुम्ही पिठाची चाळणी वगैरेही वापरू शकतात किंवा मग मिक्सरमध्येही व्यवस्थित जास्त बारीक करून घेऊ शकतात तर इथे आता मी सर्व पुरण व्यवस्थित चाळून घेते खूप छान चाळलं जातं या चाळणीने पुरण तर इथे सर्व पुरण चाळून झालेलं आहे त्यामध्ये मी एक चमचा पूड टाकलेली आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पुरणपोळ्यांच्या पुरणमध्ये वेलचीपूड तुम्ही नक्की टाका यामुळे खूप छान टेस्ट लागते आणि आता हे पुरण गार होऊ द्यायचं आहे तोपर्यंत आपण आता कणिक करून घेऊ खरं तर कणिक ही आपण जेव्हा पुरण शिजायला डाळ लावतो कुकरमध्ये तेव्हाच कणिक भिजवून घ्यायचं पण मी इथे व्हिडिओसाठी नंतर दाखवते तर इथे एका वाटीत आता मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे मीठ व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे पाण्यात त्यानंतर दुसऱ्या वाटीत थोडासा गुळ चिमूटभर हळद अर्धा चमचा बारीक केलेलं जिरं थोडंसं पाणी आणि एक चमचा तेल असं मिश्रण बनवून घेतलेलं आहे तेही एका साईडला ठेवलेलं आहे त्यानंतर मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे हे पीठ घेताना ओढणीने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे कारण पुरणपोळ्यांसाठी अगदी छान बारीक पीठ पाहिजे आणि जे, जे मीठ विरगळून पाणी होतं ते ते मिठाचं पाणी मी याच्यात टाकून थोडं थोडं पाणी टाकून हे कणिक आता छान भिजून घ्यायचं आहे अगदी छान मऊसूद भिजायचं आहे तर कणिक भिजून झालेलं आहे त्यानंतर त्यामध्ये हळद तेल गूळ आणि जिऱ्याचं जे जी मिश्रण आहे ते टाकून हे कणिक आता पाच ते सहा मिनिट छान मळून घ्यायचं आहे कारण पुरणपोळ्यांसाठी कणिक जेवढी मळली तेवढी पुरणपोळी सॉफ्ट येते तर इथे तुम्ही बघू शकता पाच ते सात मिनिट मी कणिक अगदी छान मळून घेतलेला आहे त्यानंतर एक कॉटनचा रुमाल ओला करून त्यामध्ये हे कणिक व्यवस्थित गुंडाळून घेतलेला आहे आणि त्यानंतर ज्या टोपलीमध्ये मी कणिक भिजवलं त्याच्यातच मी पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि त्या पाण्यात हे कणिक ठेवलेलं आहे तर कणिक हे पूर्ण बुडलेलं पाहिजे आणि अर्धा तास ठेवायचं आहे पाण्यात अर्धा तास झाल्यानंतर काढून घ्यायचं परत अर्धा तास वरती ठेवायचं आणि मग पुरणपोळी बनवायची आहे बघा खूप सॉफ्ट पुरणपोळी येते तर इथे पुरण तयार आहे पाण्यातून कणिक काढून अर्धा तास झालेला आहे तर आता मी पोळपाट घेतलेला आहे आणि हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि पेड्याच्या आकारापेक्षाही छोटे पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि कोरडं पीठ लावून आता छान दोन पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत तुम्ही हातानेही अशा पद्धतीने या पाऱ्या पसरवू शकतात कारण कणिक अगदी सॉफ्ट झालेला आहे आणि लाटण्यानेही लाटून घेऊ शकतात लाटण्यानेही छान लाटले जातात तर इथे मी आता पुऱ्यांच्या आकाराच्या दोनही पाऱ्या व्यवस्थित लाटून घेते हे बघू शकता तुम्ही हाताने अगदी पटापट पसरतात कारण कणिक अगदी छान मऊ झालेला आहे तुम्ही एकदा ही ट्रिक वापरून नक्की पुरणपोळ्या करून बघा पाण्यामध्ये कणिक ठेवून बघा बघा पुरणपोळ्या अगदी सॉफ्ट येतात कापसासारख्या तर दोन्ही पाऱ्या लाटून झालेल्या आहेत त्यामध्ये मी आता पुरण ठेवते तुम्ही बघू शकता मी पुरण भरपूर प्रमाणात टाकलेला आहे तुम्ही तुमच्या अंदाजाने पुरण घेऊ शकतात आणि व्यवस्थित कडापर्यंत पसरून घेतलेला आहे वरून थोडं कोरडं पीठ भुरभुरून टाकलेलं आहे त्यानंतर दुसरी जी पारी आहे तीही वरून ठेवलेली आहे आणि कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने कडा व्यवस्थित बंद करा तुम्ही हे बघा अगदी साधी आणि सोपी ट्रिक आहे तर इथे कडा व्यवस्थित बंद झालेल्या आहेत पोळपाटवर मी थोडं कोरडं पीठ टाकलेलं आहे टाक आणि आता अगदी हलक्या हाताने ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे पुरणपोळी -पु लाटायला शक्यतो जाड लाटणं वापरायचं आहे जाड लाटण्याने अगदी छान पुरणपोळी लाटली जाते आणि अगदी हलक्या हाताने लाटायची आहे कडा छान पातळ करत जायच्या आहेत तर तुम्ही बघू शकता पुरणपोळी कुठेही फाटलेली नाही मी भरपूर पुरण टाकलेलं आहे त्यामध्ये अगदी छान पुरणपोळी लाटून झालेली आहे एकसारखी तर एका साईडला मी तवा तापायला ठेवलेलाच होता तवा छान तापलेला आहे गॅसची फ्लेम मिडीयम करायची आहे तव्यावर मी थोडंसं तूप टाकून तयार पुरणपोळी टाकलेली आहे आणि आता वरून तूप टाकते गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे पुरणपोळी भाजून झाल्यावर लो करायची आहे तर इथे तुम्ही बघू शकता एक साईड छान भाजली गेलेली आहे तुम्ही बघू शकता अगदी छान टम्म फुगली आहे पुरणपोळी तर अशा प्रकारेच पुरणपोळीच्या दोन्ही साईड छान भाजून घ्यायच्या तुम्हाला जर खूप कुरकुरीत पुरणपोळी पाहिजे असेल तर थोडी जास्त भाजा तर इथे पुरणपोळी भाजून तयार झालेली आहे ती आता मी काढून एका कॉटनच्या कपड्यावर ठेवलेली आहे केव्हाही पुरणपोळ्या ठेवण्यासाठी न्यूजपेपर वगैरे नका वापरू कॉटनचा कपडाच वापरा तर इथे मी दुसरी पुरणपोळीही करून दाखवते एका पारीमध्ये पुरण भरून पुरणपोळी लाटत असाल तर ती शक्यतो फुटते लाटताना तर अशा पद्धतीने दोन पाऱ्या लाटून तुम्ही ही पुरणपोळी ट्राय करून बघा बघा किती इझी आहे आणि कितीही भरा तुम्ही अजिबात पुरणपोळी फाटणार नाही अगदी पटापट होते तर या होळीच्या सणाला तुम्ही अशा पद्धतीने सर्व टिप्स आणि ट्रिक्स वापरून पुरणपोळी नक्की ट्राय करा बघा अगदी छान सॉफ्ट पुरणपोळ्या तयार होतील तर मी इथे दुसरी पुरणपोळीही लाटून तयार केलेली आहे तव्यावर टाकलेली आहे वरून थोडंसं तूप टाकलेलं आहे तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकतात तर आता एक साईड छान भाजून झालेली आहे मी साईड चेंज करून घेतलेली आहे पुरणपोळीची दोन्ही साईड मस्त भाजून झालेल्या आहेत तुम्ही बघू शकता अगदी छान फुगलेलीही आहे पुरणपोळी तर मी आता तीही काढून घेते आणि अशा प्रकारेच राहिलेल्या पुरणपोळ्याही मी आता करून घेते चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा